तर मुंब्र्यामध्ये झालेल्या रेल्वे अपघातामागचं कारण अजूनही समोर आलेलं नाही. अपघाताबाबत अनेक तर्कवितर्क लावले गेले, पण नेमकं काय झालं ते पुराव्यानिशी सांगता आलेलं नाहीये. यासाठीच प्रवाशांकडे असलेली माहिती त्यांनी चौकशी समितीला द्यावी असं आवाहन रेल्वे प्रशासनाने केलंय. तर अपघातग्रस्त लोकलमध्ये असलेल्या आणि जखमी झालेल्या प्रवाशांशी आम्हीही संवाद साधला, त्यांनी काय सांगितलंय पाहूया.
त्या दिवशी नेमकं काय झालं होतं, तू कुठे उभा होतास आणि तुझा मित्र कुठे उभा होता, आम्हाला जरा एक्सप्लेन करून सांगशील?
या कंपार्टमेंटमध्ये जसं आपण उभे आहोत त्याचप्रमाणे मी इथल्या भागात उभं होतो, समोरच्या भागात. आणि त्या दिवशी जी ट्रेन आली ती समोरून जी एक्सप्रेस आली, काही लोक म्हणतात का लोकल होती, पण ती लोकल नव्हती, एक्सप्रेस होती. ती इथून पास झाली. पास झाल्याच्या नंतर पूर्ण त्या डब्यांना घासत गेली. त्याच्यामध्ये जेवढे प्रवासी पडले, काही प्रवासी जखमी झाले तर काही प्रवासी मृत पावले त्याच्यामध्ये.
तू ज्या ठिकाणी उभा होतास त्या ठिकाणी देखील तुला धक्का लागला किंवा तुझ्या आजूबाजूला तुझा मित्र कुठे उभा होता?
माझा तो मित्र होता तो बॅक साईडला उभा होता, कारण की ठाण्यावरनं दिव्यावरनं जी पब्लिक चढते त्यावेळेस एवढी गर्दी असते का त्या टायमिंगला ठाण्याला उतरायला मिळत नाही, म्हणून तो बाहेरून थांबला होता, जेणेकरून का ऑफिसच्या टायमावरती पोहोचायला. गाडी लेट होतात त्याच्यामुळे आम्हाला जास्त घाई करावी लागते. ते काय
जिथून जिथून दिव्यावरून लोक चढतात त्याच ठिकाणी ठाण्याचा पण डोर येतो.
त्याच ठिकाणी ठाण्याचा पण डोर येतो.
म्हणजे त्याच वेळी उतरणारे देखील लाईनमध्ये असतात आणि दिव्यावरून चढणारे देखील असतात.
हो, दिव्यावरनं चढणारे त्याच लाईनला असतात आणि उतरणारे त्याच लाईनला असतात, कारण की अशी सेपरेट लाईन तर करता नाही, कारण की दिव्यावाले ज्यावेळेस गर्दीमध्ये चढतात तर ते असं विचार नाही करत का हे आपण व्यवस्थित चढावं, ते पूर्ण याच्यासारखे चढून जातात ताकद लावून पूर्ण.
मला विचारायचं त्यावेळी कोणत्या कोणत्या नंबरचा तुझा कोच होता, डबा कोणत्या नंबरचा होता आणि जी लोक पडलेली आहेत ती सगळी तुझ्याच इथून पडली की बाकीच्या डब्यांमधून पण पडली?
नाही नाही नाही, बाकीच्या डब्यांमधून पडलेली, फक्त माझ्या इथून नाही पडलेली.
सुरुवात कुठून झाली?
सुरुवात तर समोरच्या 1 नंबर डोरपासूनच झाली शक्यतो, कारण की बाहेर बघायला चान्सच नाही मिळाला, कारण की एवढ्या स्पीडने ती गाडी गेली. कारण की मी आतमध्ये उभा होतो त्याच्यामुळे मला बाहेरचं काही दिसलंच नाही. कारण की ज्यावेळेस मच्छिंद्राच्या लागलं त्यावेळेस आम्हाला समजलं का जास्त मोठा इन्सिडेंट झाला आहे. आणि आम्ही thane station ला ज्यावेळेस हॉस्पिटलला त्याला घेऊन गेलो तेव्हा कळलं का आम्हाला एवढे लोक बळे झाले त्याच्यामध्ये.
अच्छा.